नमस्कार शेतकरी मित्रांनो, जसे की ई पीक पाहणीची जी अट होती ती तुमच्यासाठी खुशखबर आहे. ई पीक पाहणीची अट आता शासनाकडून रद्द करण्यात आली आहे. तर खूप शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली होती, परंतु त्यांचा डाटा उपलब्ध होत नव्हता, कारण की खूप शेतकऱ्यांना अडचणी येत होत्या. कोणते कोणते शेतकऱ्यांनी स्वतःच केली, त्यामुळे डाटा उपलब्ध होण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी त्या हिशोबाने एवढ्या सुरळीतपणे करता येत नाही आणि खूप शेतकरी याच्यापासून वंचित राहिले होते, म्हणजे त्यांच्या कानापर्यंत हा शब्दच पोहोचलेला नव्हता, कारण की हे कामच पहिले पटवारी लेवल, मंडळ अधिकारी आणि कृषी सहाय्यक जे काय असेल ते त्यांच्या स्तरावर होत होतं. त्याच्यानंतर हे काम शेतकऱ्यांपर्यंत आलं आणि कोणतीही गोष्ट शेतकऱ्यांपर्यंत येण्यासाठी त्याचा कालावधी लागतो कमीत कमी पाच वर्षानंतर ती गोष्ट शेतकऱ्यांना त्या गोष्टीपासून शेतकरी अवगत होतात, कारण की अगोदरचपासून शेतकरी शेतात राबतात आणि त्यांना त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यासाठी टेक्निकल जी गोष्टी असतात तिथं पोहोचण्यासाठी थोडा टाईम लागतो. तर ही अत्यंत महत्त्वाची तुमच्यासाठी एक खुशखबर आहे सरकारकडून. परळी येथे झालेल्या कृषी महोत्सवादरम्यान अजून खूप घोषणा होणार आहे. शेतकरी लाडका योजना, निवडणूक आली की सर्व लाडके होतात, निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर साडेचार वर्षापर्यंत काहीच नसते. त्याच्या जे साडेचार वर्षाचा जो पूर्ण कालावधी होतो पाच वर्षाचा, त्याच्या मधातला जो गॅप असतो म्हणजे साडेचार वर्ष झाल्यानंतर आणि निवडणूक लागण्याच्या अगोदरचा जो म्हणजे समजून घ्या आचारसंहिता किंवा निवडणुकीची वारे वाहतात तो जो काळ असतो त्याच काळामध्ये सर्व काही या घोषणा होतात. पण त्याची किती कितपर्यंत अंमलबजावणी होते हे आपल्याला कोणालाच ठाऊक नाही. जी घटना बदलापूर येथे घडली त्या घटनेचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतोच. तर ही एक ई पीक पाहणीची जी अट होती त्याच्याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. आता नव्याने हे याद्या तयार केल्या जाणार, म्हणून घाई गडबड करू नका. कृषी सहाय्यक किंवा असो इतर असो यांना जास्त काय आता त्रास देऊ नका, म्हणजे तुमचंसुद्धा नाव येणार आहे, फक्त त्याच्या टचमध्ये राहा. दिवसभर दिवसभर त्याला फोन लावून फायदा नाही आहे. तुम्ही फक्त तुमचे कागद तिथपर्यंत पोहोचले म्हणजे तुमचं काम झालेलं आहे. नाहीच झालं तुम्ही अधिकार मागू शकता, कारण की आता ई पीक पाहणीची जी ही अट आहे ती जी दोन हजार तेवीसमध्ये ज्यांनी ई पीक नाही बी केली त्यांच्यासाठी आता सरसकट सोयाबीन आणि कापूस ज्यांचं असेल किंवा कदाचित नसेल म्हणजे जे तुमच्या हिशोबानं, तर त्यांना हे आता अनुदान मिळणार आहे. प्रति हेक्टरी जे काय आहे पाच हजार आणि दोन हेक्टरपर्यंत प्रति शेतकरी मर्यादेमध्ये हे अनुदान तुम्हाला आता मिळणार आहे. दोन हेक्टर असेल तर दहा हजार रुपये. तर ही ई पीक पाहणीची जी अट होती ही आता रद्द करण्यात आली आहे. तर हे पैसे आधार लिंक ज्यांची बँक खात्यामध्ये आहे त्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. धन्यवाद.